महाराष्ट्राच्या भूमीत अनेक थोर संत होऊन गेले, ज्यांनी आपल्या चमत्कारांनी आणि भक्तीने लोकांच्या मनात श्रद्धेचे स्थान निर्माण केले. त्यापैकीच एक होते संत बाळूमामा. त्यांना भगवान शंकरांचाच अवतार मानले जायचे. तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी बेळगाव नजीक चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या गावी बाळूमामांचा एका धनगर कुटुंबात जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांच्याकडे काही उपजत अलौकिक दैवी शक्ती होत्या. असे म्हटले जाते की बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्या ज्या कोणाच्या शेतातून जात त्याच्या घरी समृद्धी नांदू लागे. बाबळीच्या काटेरी फांद्यांच्या गादीवर ते अगदी सहज झोपत असत. सफेद धोतर, लांब हाताचा शर्ट, डोक्यावर धनगरी फेटा, खांद्यावर घोंगडी आणि हातात काठी असा त्यांचा साधा वेश असायचा. चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी बाळूमामांनी Kolhapur जिल्ह्यातील Adamapur येथे समाधी घेतली आणि आता त्याच ठिकाणी बाळूमामांचं एक सुंदर मंदिर बांधण्यात आलं आहे. आजही हजारो भाविक दर्शनासाठी आदमापूरला येतात. संत बाळूमामांवर नितांत श्रद्धा असणाऱ्या भक्तांना ते नेहमी संकटात मदत करतात असा अनेकांचा अनुभव आहे. असाच एक अनुभव त्या दिवशी अजय आणि अनिता या जोडप्याला आला. नेमकं त्यांच्यासोबत काय घडलं होतं हे आपण आजच्या आपल्या कथेमध्ये पाहणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. अजय आणि अनिता या दोघांना बाईकवरून लाँग ड्राईव्हला जायला आवडायचं. जोड्याने विविध मंदिरांना आणि तीर्थस्थळांना भेट द्यायला ते नेहमी उत्सुक असत. असंच एकदा ते कोकणातील त्यांच्या गावी गेले असताना त्यांनी आदमापूरला जाऊन संत बाळूमामांचे दर्शन घ्यायचे ठरवले. ऑगस्ट महिन्याचे ते दिवस होते. श्रावण महिना सुरू झालेला. रिमझिम सुरू असणाऱ्या पावसामुळे कोकण आणि त्याला जोडून असणारे सर्व घाटमार्ग हिरवा शालू परिधान करून जणू नटून गेले होते. तेव्हा आदमापूरला जायला त्यांनी गगनबावडा घाटातून जाणारा रस्ता निवडला होता.
गगनबावडा घाट हा घाट पावसात जितका सुंदर दिसतो तितकाच तो धोकादायक वळणं, उंच डोंगर, खोल दऱ्या आणि तिकडे होणाऱ्या अपघातांमुळे फारच धोकादायक सुद्धा आहे. घाटातील रस्त्यावरची ती तीव्र वळणं मनात धडकी भरवणारी आहेत. तसेच तिकडे होणाऱ्या अपघातांमुळे बऱ्याच प्रवाशांना तिकडे काही अमानवीय अनुभव सुद्धा आलेले आहेत. पण त्याचबरोबर इथलं निसर्ग सौंदर्य खूप विलोभनीय आहे. हिरवीगार झाडी आणि सूर्यास्ताच्या वेळचं दृश्य डोळ्याचं पारणं फेडणारं असतं. त्यात पावसाळ्यात तर इकडचे दृश्य काही औरच असते. दरीत सगळीकडे धुक्याची चादर पसरलेली असते. त्यात रस्त्याशेजारील हिरवेगार डोंगर फारच मनमोहक वाटतात. अजय आणि अनिताने या सर्व गोष्टींचा अनुभव घेत बाळूमामांचे आशीर्वाद घ्यायला आदमापूरला जायचे ठरवले होते. त्यांनी सकाळी आठच्या सुमारास त्यांच्या प्रवासाला सुरुवात केली. त्याच दिवशी रात्रीपर्यंत घरी परतण्याचा विचार त्यांनी केलेला. रिमझिम पाऊस बरसत होता. जसजसे ते गगनबावडा घाटाच्या नागमोडी रस्त्यांवरून पुढे जात होते तसतसे निसर्गाचे रौद्र आणि सुंदर रूप त्यांना दिसत होतं. दरीच्या कडेवरून जाणारा रस्ता, खाली असणारी खोल दरी आणि अचानक येणारी वळणं यामुळे त्यांच्या मनात एक अनामिक भीती निर्माण झाली होती. पण त्याचबरोबर बाहेरचं सौंदर्य बघून ते सर्व विसरून जात होते. असाच तो प्रवास करत दुपारी अकराच्या सुमारास ते आदमापूरला पोहोचले. आदमापूरला पोहोचल्यावर अजय आणि अनिताने बाळूमामांच्या समाधी मंदिराला भेट दिली. मंदिराच्या परिसरात एक शांत आणि पवित्र वातावरण होतं. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करताच त्यांना एक दिव्य अनुभव आल्यासारखं वाटलं. समाधीसमोर नतमस्तक होऊन त्यांनी आशीर्वाद घेतले तेव्हा त्यांच्या मनात एक अनोखी शांती पसरली. मंदिराच्या बाहेर येऊन त्यांनी तिथल्या पवित्र स्थळाला प्रदक्षिणा घातली. मंदिराच्या आवारात असलेले जुने वृक्ष आणि त्यावरील पक्ष्यांचे आवाज ऐकून त्यांना खूप शांत वाटले. मंदिराच्या अन्नछत्रामध्येच त्यांना दुपारच्या प्रसादाचा लाभसुद्धा भेटला. त्यांचा तो दर्शनाचा बेत अगदी छान आणि व्यवस्थित पार पडला. तेव्हा मग दुपारचे दोन वाजले होते आणि त्यांना आता परतीचा प्रवास सुरू करायचा होता. तेव्हाच त्या मंदिराच्या एका भागात बसलेल्या एका वृद्ध माणसाने त्यांना आपल्या जवळ बोलवलं. तो माणूस त्याच भागात कुठेतरी राहणारा भासत होता. क्षणभर त्याने त्या दोघांकडे पाहिलं आणि मग तो बोलला, पोरांनो, पावसाचे दिवस आहेत, जरा जपून गाडी हाका, काळजी घ्या, बाकी काय बाळूमामा आहेतच. असे बोलून तो माणूस आकाशाकडे दोन्ही हात करून वर पाहू लागला. त्यावर त्या दोघांनी फक्त होकार देत त्या माणसाच्या ते पाया पडले आणि मग ते त्या मंदिर परिसराच्या बाहेर आले. तसं मग दुपारी दोन वाजता अजय आणि अनिताने Adamapur चा निरोप घेतला आणि ते आपल्या बाईकवरून परत निघाले. पण तेव्हाच गगनबावडा घाटाच्या सुरुवातीला पोहोचताच अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. पावसाचे मोठे थेंब त्यांच्या हेल्मेटवर आदळू लागले. घाटातील धोकादायक रस्त्यांमुळे त्यांनी थोडा वेळ थांबून पावसाची तीव्रता कमी होण्याची वाट पाहिली. रस्त्याच्या कडेला असलेल्या एका छोट्याशा शेडमध्ये ते थांबले होते. पावसाचा जोर इतका जास्त होता की समोरचं काहीच दिसत नव्हतं. तेव्हा मग अर्धा तास उलटून गेला, पण पाऊस काही थांबण्याचं नावच घेत नव्हता. त्यांना कोणत्याही परिस्थितीत अंधार पडायच्या आत घाट उतरायचा होता, कारण रात्रीची वेळ, त्यात तो भयानक घाटमार्ग आणि जोरदार पडणारा पाऊस यामुळे रात्रीचा तो प्रवास त्यांना टाळायचा होता, नाहीतर ते रात्रभर तिथेच अडकून पडण्याची शक्यता होती. शेवटी मग नाईलाजाने त्यांनी पावसातच पुढे जायचा निर्णय घेतला. जोरदार पाऊस आणि त्यात दाट धुकं यामुळे रस्त्यावर काहीच दिसत नव्हतं. अजय खूप जपून बाईक चालवत होता, पण रस्ता खूप निसरडा झालेला. प्रत्येक वळण जणू त्यांची परीक्षा घेत होतं. तोच अचानक एका वळणावर त्याला भर पावसात बाईक समोर एक माणूस धावत जाताना दिसला. त्याला वाचवण्याच्या चक्करमध्ये अचानक एका वळणावर त्याच्या बाईकचा ताबा सुटला आणि त्यांची बाईक थेट दरीत कोसळली. दरीत कोसळताना अजय आणि अनिताच्या मनात विचार घोळवत होते. त्यांना वाटले हाच आपला शेवट आहे. क्षणभर त्यांना त्यांच्या आयुष्यातील सर्व आठवणी आठवल्या, पण तेव्हाच देवाच्या कृपेने ते दोघेही दरीत न पडता एका मोठ्या झाडाच्या फांदीला अडकले. पण त्यांची बाईक खोल दरीत पडून कुठे दिसेनाशी झाली. ते दोघेही वाचले होते खरे, पण त्यांच्या शरीराला अनेक ठिकाणी जखमा झालेल्या. पण नशीब काही मोठी दुखापत झाली नव्हती. त्यांनी सावकाशपणे त्या फांदीचा आधार घेत त्या कड्यावरून ते एका सुरक्षित जागी आले. पण अनिताच्या पायाला जोरात लागल्यामुळे तिला नीट चालता येत नव्हतं. त्यामुळे ती अजयच्या आधाराने हळूहळू चालत होती.
त्यांना काहीच अंदाज नव्हता की ते नेमके कुठे आहेत. सायंकाळचे पाच वाजले होते आणि लवकरच पूर्ण अंधार होणार होता. त्यांनी मदतीसाठी आरडाओरड केला, पण पावसाच्या जोरदार आवाजात त्यांचा आवाज कोणालाच ऐकू गेला नाही. वर चढणे शक्य नसल्यामुळे त्यांनी खाली उतरण्याचा प्रयत्न केला. पावसाने जमीन खूप निसरडी झाली होती, त्यामुळे प्रत्येक पाऊल त्यांना जपून टाकावं लागत होतं. असंच मग उतरत ते आता त्या दरीतील जंगलात पोहोचले होते. तोवर सायंकाळचे सहा वाजलेले आणि रस्ता न सापडल्याने अजय आणि अनिता पूर्णपणे हताश झाले होते. अनिता तर वेदनेने आणि भीतीने रडत होती, तर अजय तिला आधार देण्याचा प्रयत्न करत होता. आजूबाजूला फक्त घनदाट जंगल होतं आणि दूरवर कसले तरी विचित्र आवाज येत होते, ज्यामुळे त्यांची भीती आणखी वाढत होती. त्यांना वाटत होतं की ते नक्कीच इथेच मरणार, पण एक आशेचा किरण शोधत काळोख होण्याआधी ते पुढे पुढे सरकत होते. त्या जंगलात बऱ्याच जळवा त्यांच्या शरीराला चिकटून त्यांचे रक्त पित होत्या. त्या काटेरी झाडांमधून वाट काढत ते पुढे पुढे चालले होते. तोच काही अंतर पुढे आल्यावर अचानक त्यांना शेळ्या मेंढ्यांचे आवाज ऐकू आले. त्या आवाजाने त्यांच्या मनात थोडीशी आशा निर्माण झाली. कदाचित कोणीतरी मेंढपाळ तो कळप घेऊन तिकडे शेळ्या मेंढ्या चरायला घेऊन आला असावा, अशा आशेने त्यांनी त्या आवाजाच्या दिशेने चालायला सुरुवात केली. तोच काही अंतरावर त्यांना एक धनगर त्याच्या शेळ्या मेंढ्या घेऊन जाताना दिसला. त्याला बघून त्यांना खूप आनंद झाला. ते धावत त्याच्याकडे गेले आणि त्यांनी त्याला घडलेली सर्व हकीकत सांगितली. तो अगदी त्यांना देवदूतासारखा भेटला होता. त्या धनगराने सुद्धा त्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले आणि त्याने त्यांना पिण्यासाठी स्वतःजवळचं बकरीचं दूध दिलं. आणि आश्चर्यच, ते दूध पिऊन त्यांच्या वेदना आणि मरगळ क्षणात कमी झाल्या. असंच मग चालता चालता त्यांच्या गप्पा सुरू होत्या. तेव्हा त्या धनगराने सांगितलं की त्यांना जो माणूस त्या घाटावर दिसलेला आणि ज्यामुळे त्यांचा अपघात झालेला तो नक्कीच एखादा भटकता आत्मा असावा. पण खरंच देवाच्या कृपेनेच त्यांचा जीव वाचलेला, नाहीतर अशा भीषण अपघातात सहजासहजी कोणीच वाचत नाही. आणि कदाचित देवाचीच इच्छा होती म्हणून की काय त्यांची अशी भेट झाली होती.
जर मी इथे भेटलो नसतो तर रात्री या जंगलात जंगली प्राणी आणि साप विंचू यांच्यापासून तुमचा जीव वाचवणं खूप कठीण झालं असतं, तो माणूस म्हणाला. त्यांच्या गप्पा अशाच सुरू होत्या. तेव्हा जवळपास अर्धा तास चालल्यानंतर ते एका अशा ठिकाणी पोहोचले जिथे समोर एक पोलीस स्टेशन आणि त्याच्या जवळच एक दवाखाना होता. त्या धनगराने लांबूनच बोटाने इशारा करून त्यांना ते ठिकाण दाखवलं आणि तिथे जाण्यास सांगितले. अजय आणि अनिताला खूप आनंद झाला. त्यांच्यासाठी जणू तो त्यांचा पुनर्जन्म झाला होता. ते धावत दवाखान्याकडे निघाले. पण जेव्हा त्यांनी मागे वळून धनगराचे आभार मानण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा तिथे तिथे तो नव्हताच. तो माणूस अचानक कुठेतरी गायब झालेला. अजय आणि अनिताला वाटलं तो माणूस त्याच्या शेळ्या मेंढ्या घेऊन पुन्हा परतीच्या प्रवासाला गेला असावा. अजय आणि अनिता तसे दवाखान्यात पोहोचले आणि त्यांनी उपचार घेतले. तसेच त्यांनी पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. पोलिसांनी जेव्हा त्यांच्या अपघाताच्या ठिकाणाबद्दल विचारलं तेव्हा त्यांना एक धक्कादायक गोष्ट समजली. त्या ठिकाणी याआधीसुद्धा बरेच अपघात झाले होते आणि बऱ्याच लोकांनी आपले प्राण गमावलेले. पण अजय आणि अनिता ज्या ठिकाणी दरीत पडले होते तिथून हा दवाखाना खूप दूर होता आणि त्या परिसरात कोणतेही गाव किंवा वस्ती नव्हती. तसेच त्या जागेपासून इथपर्यंत इतक्या लवकर चालत येणं हे अशक्यच होतं. तरीही ते दोघे तिथपर्यंत कसे पोहोचले हे एक रहस्यच होतं. त्यांनी पोलिसांना त्या धनगराबद्दल सांगितलं ज्याने त्यांना रस्ता दाखवला होता. पण पोलिसांनी ते ठिकाण आणि आजूबाजूची गावं तपासल्यावर त्यांना काहीच पुरावे मिळाले नाहीत. अजय आणि अनिता एकमेकांकडे बघत राहिलेले. त्यांना कळतच नव्हतं की त्यांच्यासोबत काय घडलं होतं. तेव्हाच त्या पोलिसांमधील एक वयस्कर हवालदार काका त्यांच्या जवळ आले आणि त्यांना म्हणाले, पोरांनो, खरंच तुमचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती. आणि तुम्ही Adamapur वरून येत होता ना, मग तुम्ही समजून जायला हवं होतं. तो तुम्हाला भेटलेला माणूस हा साधासुद्धा नव्हताच. नक्कीच बाळूमामाच त्याच्या वेशात तुम्हाला मदत करायला आले होते. ते सर्व ऐकून त्या दोघांचे डोळे आपोआप पाणावले. त्या दिवशी घडलेला तो अपघात त्यांच्यासाठी खूप भयानक होता, पण त्यातून वाचल्यामुळे त्यांची देवावरची आणि बाळूमामांवरची श्रद्धा अधिक दृढ झाली होती. त्यांना खात्री झाली की जे भक्त खऱ्या मनाने बाळूमामांना शरण जातात त्यांना ते नेहमीच मदत करत असतात.